नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत जिल्हा न्यायालय यामध्ये शिपाई, हमाल, लिपिक आणि स्टेनोग्राफर या पदाची भरती निघालेली होती. त्यामध्ये शिपाई, हमाल आणि लिपिकची एक्झाम झालेली आहे, त्यांची पहिली उत्तरपत्रिका पण आलेली आहे. तर आता ज्या विद्यार्थ्यांनी स्टेनोग्राफरसाठी अर्ज भरलेले आहे तर आता याची यादी लावण्यात आलेली आहे. जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे याची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी यादी लावण्यात आलेली आहे तुम्ही ज्या डिस्ट्रिक्टमध्ये अर्ज भरलेला आहे त्यानुसार लावण्यात आलेली आहे. तुम्हाला या यादीमध्ये आपलं नाव चेक करावं लागेल. तुम्ही ही यादी बघू शकता. हायकोर्ट ऑफ बॉम्बे जिल्हा न्यायालय भरती दोन हजार तेवीस district wise eligible candidate list for the post of stenographer. जे विद्यार्थी स्टेनोग्राफरसाठी पात्र झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर बघा मित्रांनो, अगोदरचा जिल्हा आहे अहमदनगर. तर तुम्ही ज्या जिल्ह्यात अर्ज भरलेला असेल त्या जिल्ह्यानुसार तुम्हाला ही यादी पाहावं लागेल. अहमदनगर नंतर आहे अकोला जिल्हा. तर अहमदनगरमध्ये पाचशे दहा विद्यार्थी निवडलेले आहे. नंतर अकोला जिल्हा, अकोल्यात बघा किती विद्यार्थी आहे तर अकोल्यात एकशे बेचाळीस विद्यार्थी. अमरावती जिल्हा तर स्टेनोग्राफरसाठी पात्र विद्यार्थी आहे अमरावती जिल्ह्यामध्ये दोनशे चौतीस. तर मित्रांनो, हे संपूर्ण यादी तुम्हाला जिल्ह्यानुसार पाहावं लागेल. तुम्ही ज्या जिल्ह्याअंतर्गत अर्ज भरलेला आहे त्यानुसार ही यादी लावण्यात आलेली आहे आणि आपलं नाव या यादीमध्ये व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे. आता बघा, जर तुमचं नाव या यादीमध्ये असेल तर पुढील प्रक्रिया काय असणार आहे. तर बघा मित्रांनो, आता तुमचे हॉल तिकीट आलेले आहे या ठिकाणी. तर तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड दोन्ही तुम्हाला डाउनलोड करणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, पंधरा मे ते एकवीस मेच्या दरम्यान तुम्ही आपले ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. लक्षात ठेवायचं, पंधरा मे ते एकवीस मेच्या दरम्यान आपले admit card application form download करता येणार आहे. ही जी वेबसाईट दिलेली आहे मित्रांनो, या साईटच्या माध्यमातून तुम्हाला हे संपूर्ण प्रक्रिया करावी लागेल. ठीक आहे, ही जी लिंक आहे तुम्हाला अप्लिकेशन फॉर्म आणि ॲडमिट कार्ड या लिंकच्या माध्यमातून डाउनलोड करता येणार आहे. हे लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर बघा, submit the two printouts of the application form. लक्षात ठेवायचं, टू प्रिंटआउट्स म्हणजे तुम्हाला अप्लिकेशन फॉर्मचे दोन प्रिंट, नंतर ॲडमिट कार्डचे कलर कॉपीज. लक्षात ठेवायचं, अप्लिकेशन फॉर्मची प्रिंटआउट, ॲडमिट कार्डची प्रिंटआउट आणि दोन कलर फोटो जो तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना अपलोड केलेले होते to the respective district court during the period from the पंधरा मे ते एकवीस मे. ठीक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अप्लिकेशन फॉर्मचे दोन प्रिंट, ॲडमिट कार्ड कलरमध्ये आणि दोन फोटो जो तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना अपलोड केलेला होता ते दोन फोटो असे तुम्हाला तुमच्या डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जमा करावा लागेल पंधरा मे ते एकवीस मेच्या दरम्यान. ठीक आहे. तर या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, तुमचे अप्लिकेशन फॉर्म दोन प्रिंटमध्ये ॲडमिट कार्ड आणि दोन फोटो, ॲडमिट कार्ड कलर घेऊन जायचं. दोन ॲडमिट कार्ड पण काढायचे आणि दोन अप्लिकेशन फॉर्मचे प्रिंट पण काढायचे कलरमध्ये. आणि तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत अर्ज भरलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला जमा करावं लागेल पंधरा मे ते एकवीस मेच्या दरम्यान. आणि बघा मित्रांनो, तीन, after verification of the admit card, the concerned district court will be return one copy of the admit card by affixing the photo and obtaining the signature mention there. तर मित्रांनो, तुमचं व्हेरिफिकेशन केलं जाणार आहे आणि व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्यापैकी तुम्हाला एक ॲडमिट कार्ड जे आहे ते वापस केलं जाणार आहे फोटो चिटकून. लक्षात ठेवायचं, एक ॲडमिट कार्ड तुम्हाला डिस्ट्रिक्ट कोर्टमार्फत वापस केलं जाणार आहे फोटो चिटकून. तुमचं व्हेरिफिकेशन होणार आहे ऑनलाईन अर्जाचं आणि जो तुम्ही अर्ज भरलेला आहे, व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी एक ॲडमिट कार्ड वापस केलं जाणार आहे फोटो चिटकून. आणि नंतर तुम्ही टायपिंग टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. इंग्लिश टायपिंग टेस्ट होणार आहे, एरियल किंवा the Times of New Roman किंवा बिस्ट्रीम चार्टर यामध्ये तुमची इंग्लिशची टायपिंग टेस्ट होणार आहे आणि मराठी टायपिंग टेस्ट होणार आहे कृतिदेव पंचावन्न यामध्ये. ठीक आहे, फॉन्ट दिला आहे मित्रांनो, या फॉन्टमध्ये तुमची इंग्लिश आणि मराठी टायपिंग टेस्ट घेतल्या जाणार आहे. पाच बघा, the candidate shall frequently check the notice board and official website. तर मित्रांनो, तुम्ही ज्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत अर्ज भरलेले आहे त्यांच्या वेबसाईटवर तुम्हाला भेट देत राहावं लागेल. ठीक आहे, संपूर्ण माहिती जी आहे ऑफिशियल वेबसाईटवर प्रकाशित केल्या जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्याबाबत तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही संबंधित डिस्ट्रिक्ट कोर्टमध्ये जाऊन चौकशी करायची. ठीक आहे, त्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत तुम्ही अर्ज भरलेला असेल त्या डिस्ट्रिक्ट कोर्ट अंतर्गत जाऊन चौकशी करायची. तर मित्रांनो, जिल्हा न्यायालय शिपाई हमाल आणि लिपिकचा जो निकाल आहे हा स्टेनोची एक्झाम झाल्यानंतर लागण्याची शक्यता आहे, कारण अगोदर स्टेनोची एक्झाम घेतल्या जाईल आणि नंतर याचा निकाल पण सोबतच लावला जाणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या भरतीवर आणखी काही अपडेट आली त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.